shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या चार ते साडेचार महिन्यात महापालिकेचा अतिक्रमण निर्मूलन विभाग व प्रभाग कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील सुमारे पाचशे पेक्षा अतिक्रमणे हटवण्यात आले. यात अनधिकृत फ्लेप्स, टपऱ्या, पत्र्याचे शेड तसेच रस्त्यात अडथळा ठरणाऱ्या पक्क्या बांधकामांचाही समावेश आहे. अतिक्रमणाबाबत नागरिक महापालिकेच्या प्रभाग कार्यालयात तक्रारी करतात. अतिक्रमण किरकोळ स्वरूपाचे असले तर प्रभाग कार्यालयातील पथकांकडून हे अतिक्रमण हटवले जाते. भिंगार कॅम्प पोलिसांनी एका धक्कादायक अपहरण आणि मारहाण प्रकरणात मच्छिंद्र झेंडे या व्यक्तीला अटक केली आहे. या प्रकरणात माजी महापौर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्यासह अन्य आठ आरोपी फरार असल्याची माहिती आहे. रवींद्र रामराव शेळके या चालकाला अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आली, तसेच त्यांच्या स्वाक्षऱ्या जबरदस्तीने घेण्यात आल्या. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अहिल्यानगर शहरातील पावसाळ्यापूर्वी ओढे आणि नाल्यांची साफसफाई पूर्ण करण्याचे निर्देश महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिले. सध्या शहरातील प्रमुख नाल्यांची पन्नास टक्के साफसफाई पूर्ण झाली आहे. मात्र साफसफाई दरम्यान नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक आणि इतर कचरा आढळून आला आहे, ज्यामुळे पाण्याचा अडथळा निर्माण होतो. यासाठी स्वतंत्र पथके नियुक्त करण्यात येणार असून नागरिकांना स्वच्छतेसाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नगर पाथर्डी रोड भुईकोट किल्ल्यासमोर रस्त्यात वाहतुकीस अडथळा निर्माण करत चप्पलचे दुकान थाटल्याने एकावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी दुकानदाराविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवा नागापूर येथील चेतना कॉलनी परिसरातून चोरट्यांनी विविध कंपन्यांच्या सुमारे तीस हजार रुपये किमतीच्या बॅटऱ्या लंपास केल्या. ही घटना शनिवारी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास घडली. गोरक्ष किसन गीते त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.